माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या चर्चचा सण साजरा करीत आहोत आणि त्याच्या औचित्य साधून आपला आता झेंडाचा झेंडा फडकविला जाईल. आजच्या झेंड्याचे मानकरी सायनोरा व पीटर फर्नांडिस यांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, सायनोरा आणि पीटरची ओळख करून देणे कदाचित माझे शब्द अपुरे पडतील. पीटरला दोन मुलं आहेत, स्लेना आणि सेनल. दोघे शिकलेले आहेत, एक शिकत आहे, सॅनल नोकरी करत आहे. त्याचप्रमाणे पीटर जगामध्ये एकशे पंच्याण्णव देश आहेत आणि जवळजवळ अर्धी अर्धी जग ते फिरून आलेले आहे. आणि केवळ एकटे नाही तर सायनोरा आणि पीटर यांनी अर्ध जग पालथं केलेलं आहे. अनेक गोष्टी त्यांच्याविषयी आपण सांगू शकतो. पीटर एक नामांकित कंपनीमध्ये कार्य करत आहे. रात्रंदिवस नोवेनाच्या काळामध्ये काम करणारे पीटर, पण पीटरनी समाजासाठी, गावासाठी अनेक प्रकारचं कार्य ते करत आहे आणि यांची पोचपावती जी आहे ती लोक आम्हाला देत आहे. दुसऱ्याचं हित कसं साधणे, दुसऱ्याला मदत कशी करणे हे त्यांचं एक प्रकारे ध्येय झालेलं आहे आणि त्यानुसार ते आपले जीवन जगत असतात. आज या ठिकाणी ते आलेले आहे, त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर परमेश्वराचा आशीर्वाद असावा आणि जे जे कार्य ते करत आहे ते नेहमी करत राहावे म्हणून त्यांच्यासाठी या झेंड्याच्या वेळेला प्रार्थना करूया. प्रणाम प्रणाम तुझला मरिया, तुझा संगे रे प्रभुराया, हालेलुया हालेलुया. प्रणाम प्रणाम तुझला मरिया, तुझा संगे रे प्रभुराया, हालेलुया हालेलुया. आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वर, आज आम्ही आमच्या चर्चचा वार्षिक सोहळा साजरा करीत आहोत.
आणि विशेषतः आम्ही आजच्या दिवशी माता मरीची आठवण करत आहोत. वधस्तंभावर असताना येशू ख्रिस्ता तुझी आई आमची आई म्हणून तू आम्हाला दिलेली आहेस, त्याबद्दल येशू ख्रिस्ता आम्ही तुझे ऋणी आहोत. माता मरीची मध्यस्थी नेहमी आम्हाला लाभत असते. आज या ठिकाणी सायनोरा आणि पीटर फर्नांडिस जे आजच्या दिवसाचा झेंडा फडकावणार आहे, त्या दोघांना आणि त्यांच्या दोन्ही मुलांना स्लेना आणि सनल यांनाही आशीर्वादित कर. त्यांच्या जीवनाच्या अडचणी असतील, दुःख असतील, वेदना असतील, ते सहन करण्यात त्यांना सहनशीलता दे. आम्ही या नोवेना साजरा केला, आम्ही माऊलीचा सण साजरा केला आणि आज आमच्या चर्चचा सण साजरा करीत असताना आमच्या प्रत्येक भाविकावर तुझा वरदहस्त राहू दे, तुझी कृपा लाभू दे. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो. आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो. नमकृपापूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे वेलंकनी माते, आजच्या झेंड्याची मानकरी सायनोरा आणि पीटर यांना मी विनंती करेल की त्यांनी आजच्या दिवसाचा झेंडा फडकवावा.
आपण सर्वांनी झेंड्याला मानवंदना करायची आहे. आजच्या झेंडाचे मानकरी सायनोरा आणि पीटर, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला धन्यवाद. आणि एक मानचिन्ह आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा तुम्ही स्वीकार करायचा आहे.